बोला ना.
काय झालं किती दिवस झालं तुम्ही मला
अहो तर मग एवढं काय लगे तुम्ही हे हे करायला लागले एकदम ताणात यायला लागले. देऊ ना तुमचे पैसे काय मग पळून चालत काय?
नाही तुम्ही टाय टाइम काय सांगितलं आम्हाला
आम्ही सांगितलं टाइम तुम्हाला दोन चार दिवस पण हा काय बसल्या मागं पुढं सरकत माणूस.
ते गेल्या महिन्याची दहा तारीख सांगितलं तुम्ही आता दुसरी तारीख आली मामा
मग झालं असं मामा ह्यांना देऊन टाका पैसे.
हा. अहो शेठ थोडं ऐकावं बी लागतं
हम्म. हो
हां.
एवढं लय टाईट होऊन बी पैसे मागवायला जमत नाही
जमत नाही तसं मग.
अहो किती दिवस अहो गेल्या महिन्यात दहा तारीख महिना होऊन गेला ना
आ- थांबा ना
बरोबर आता सांगा नवीन वायदा सांगा
हां
आता नवीन तुम्हाला एक महिन्याची गॅरंटी घ्या त्यांनी नाही दिले तर मी देतो
तुम्हाला पैसे भेटते बघा मार्चच्या एंडिंगला. कारण मार्च एंडिंगला आमचे सगळे व्यवहार क्लिअर होते.
हम्म.
आमचे काय साधे व्यवहार नाहीत. डायरेक्ट कोटीवर उलाढाल होती आमची. डायरेक्ट मार्च संपला एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात यायचं आणि पैसे घेऊन जायचे ना असंच उभं राहा मामा
हां ते कोटीचं नाही
हा हा त्याला काय पैसे लाव एका शून्य मिनिटात पैसे भेटून जाते आणि एक महिनाच थांबा.
असेच बंड लहान यांच्या अंगावर फेकून. हा. पैसे आणि आ- असं असंच उभं राहायचं तुम्ही असंच तुम्ही जसं उभा आहेत का तसंच उभं राहायचं तुमचे असे तोंड
हम्म.
आणि असा तुमच्या पैसे असा बंडल फेकतो देऊ
असे बंड लहान मामा.
तुमच्यावर नाही भरोसा आमचा राहिलेला ए
बरं मामा
मामा तुम्ही सांगा
हा मी देतो पैसे ते
बस का?
तुम्ही काय करा
मामा मामा आता
हा
तुम्ही
ह्यांचं आमचं काय देणं घेणं नाही तुम्ही सांगा मला एक शेवटची तारीख सांगा
एक महिन्याची तारीख धरून चला आज किती तारीख आहे?
मामा एक महिना नाही जमत दोन चार महिने घे ना एवढं लगेच
आज एक तारीख
नाही नाही एवढं बी नसतं बा.
त्यात काय
तुम्ही आधीच ताणलंय त्यांना आणि अजून बी ताणत असतात का त्यांना थोडं
बरं बरं मग मामाचं एक
काय करा मामा आता एकच वायदा सांगा
लेवलमध्येच घ्यावं लागतं. आज किती तारीख आहे
एक तारीख आज हा.
एक तारीख आहे
एक तारीख पुढच्या एक तारखेला बिंदास या इथंच या
हिथंच या आणि जरी मग जरी पैसे नाही दिले तर मामाला उचलून घेऊन जा बस का
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे
हो मामाला उचलून घेऊन जा आणि
नाही नाही
काय त्याला?
तुम्ही राहा तिकडं
हम्म.
आता बाल ना झा- माझा काय संबंध नाही आता
हा तुमचं नाही
नाही नाही तुमचा संबंध नाही आता आता मामा नाही
हा.
ठीक आहे ठीक आहे मी देऊन
बघून
पुढच्या एक तारखेला
टाकतो
तुमच्यावर भरोसा मामा आता
पुढच्या एक तारखेला जर पैसे नाही भेटले
ठीक आहे काही अडचण नाही
हा हा हम्म.
तर ट्रॅक्टर आणा टायली सकट मामाला महाग टाका झोंग्यात आणि जा घेऊन
हो.
ठीक आहे ठीक आहे मामा
काय अडचण नाही हा
चालतंय चालतंय काय नाही एक तारखेला या बिंदास तुमचे पैसे घेऊन जा
हो हो ठीक आहे ठीक
का वा- आणखीन वाढून घ्यायचा एखादा महिना बघा तुम्हाला नाही ते बघा उचलून ते ते बघा कसले बघा ते कसले मुळ
नाही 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 वाढवायचा नाही वाढ नेऊ द्या ना तुम्ही पळून जा मी जातो त्यांच्या संग
नाही नाही मामाने जर मामान म्हणू द्या ना एक महिना दोन महिने काय ते मामान आताच म्हणू द्या.
म्हणजे माझ्या भरोसा नाही का तुमचा बरं बरं माझ्यापेक्षा डेंजर तर मामा आहे तुम्हाला कळलं थांबा जरा आता
नाही नाही, तुमच्यावर नाही अजिबात नाही तुमच्यावर
नाही नाही काय नाही
नाही नाही मामावर मा- मामा
पुढच्या महिन्यात मी तरी समजा काही बी करून दिले असते पण मामाने दिले तुम्हाला आता
अहो
मामाची सोयाबीन विकायची ना अजून.
पैसे.
बघा ना आपलं बी तुम्ही काय आले सांगायला
बर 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 ते बघा त्यांची हालती बघा अगोदर कसले मुस्टंड आहेत ते
नाही नाही आम्ही ओळखतो मामाला
हा, मग होय एखादा ऐकून घ्या फाटक्या कपड्यावाला असतो त्याच्या खिशात काय तुम्ही बघतात का आ ते असं लगेच बंडल टाकून तर एखादा प्लास्टिक निघू द्या ते अ, लोकाला वाटतं माले ह्याच्या कपडे लय फाटलेले आहेत.
कपड्यावर काय करायचं मामा नाही ना
पण त्याच्या खिशात बंडल असते जाग्यावर बी पैसे मापून देतो ते.
बर एक तारखेला पुढच्या जर पैसे नाही आले तर मामाला घेऊन जा इकडे स सबुतदार आहे आमचा माणूस आहे का ना रे?
असं
नाही नाही पैसे दिले तर लोखंड भरून घेऊन जा तुमचं.
नाही नाही लोखंड नाही मामाला नाही
लोकांचं थोडं तिथंच दिलं
नाही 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 लोखंड घेऊन जा.
मामाला घेऊन जा मग हा
ठीक आहे ठीक
ठीक आहे ठीक
ओके ओके झालं डन झालं जाऊ का मी आता त्यांना चहा बी पाजा.
काय अडचण नाही हो जा हो तुम्ही नका पाहतो मीच पाहतो.